संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार. मी किशोर लवटे लातूरच्या मध्यवर्ती ठिकाणी विक्रीसाठी निघालेला वन बी एच के फ्लॅट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या वन बी एच के फ्लॅटची किंमत फक्त बावीस लाख रुपये अशी सांगितलेली आहे आणि हा वन बी एच के फ्लॅट आपल्याला लातूरच्या सेंटर पॉईंट म्हणजेच आडत लाईनच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या वन बी एच के फ्लॅटची किंमत ओनरनी बावीस लाख रुपये असे सांगितलेले आहे आणि याची साईज पाचशे स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी आपल्याला लिफ्ट पाहायला भेटणार आहे, कॉमन पार्किंग, चोवीस तास वॉचमॅन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि ज्या ग्राहकांचे बजेट हे बावीस लाखाच्या जवळ आहे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करून या वन बी एच के फ्लॅटला व्हिजिट करून फायनल करू शकतात. ज्यांची छोटी फॅमिली आहे आणि ज्यांना बावीस लाखापर्यंत वन बी एच के फ्लॅट लातूरच्या सेंटर पॉईंटला पाहिजे असेल तर त्यांनी लवकरात लवकर माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसला संपर्क करून या फ्लॅटला व्हिजिट करून फायनल करू शकतात. स्क्रीनवर दिसत असलेले दोन्हीही नंबरवरती आपण संपर्क करून या फ्लॅटला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी किंवा गाडी आपल्यापासून मिस होणार नाही. ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल किंवा आपली गाडी विक्री करायची असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टी गाडीला ग्राहक मिळवू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.